नमस्कार, मी संदीप बेलसरे, अध्यक्ष पिंपरी चिंचवड लघुउद्योग संघटना. सर्वप्रथम मी गणेश उत्सवाच्या सर्व प्रभातच्या वाचकांना आणि नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. आता एल बी टीच्या विषयावरती एल बी टी साधारण आपल्याला दोन हजार सतरा सालपासनं जी एस टी चालू झालं आणि एल बी टी बंद झाला आणि दोन हजार तेरापासनं एल बी टी आपल्याला लागू झाला होता. तर आता ज्या नोटिसा येत आहेत त्या दोन हजार तेरा सालपासूनच्या दोन हजार सतरा सालपर्यंत येत आहे. तर आता आमची अडचण उद्योजकांची अशी आहे की एवढ्या वर्षाचा आमच्याकडे रेकॉर्डच आता नाही आणि ते जे मागणी करतायत की तुम्ही रेकॉर्ड द्या दोन हजार तेरापासून दोन हजार सतरापर्यंतचं, तर नियमाप्रमाणे सहा वर्षाचं रेकॉर्ड, सहा वर्षापुढचं रेकॉर्ड ठेवणं हे काय बंधनकारक नाही. म्हणजे आपण I T आयकर जरी बघितलं किंवा कुठलं दुसरंही कर बघितले, सहा वर्षाच्या पुढचं रेकॉर्ड ठेवणं हे आपल्याकडे बंधनकारक नाही. आता हे दहा वर्षापूर्वीचं आपल्याला जर रेकॉर्ड मागितलं तर आपण द्यायचं कुठनं? आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे ज्यांच्याकडे रेकॉर्ड आहे त्यांनी जाऊन ॲसेसमेंट केली त्यांना तरी परत नोटीस आले की त्यांनी झिरो तिथं बॅ आम्हाला कर देणं काहीच नाही शिल्लक आहे, हे तिथं जाऊन त्यांनी सगळं ॲसेसमेंट करून आले त्या एल बी टी डिपार्टमेंटमध्ये, तरी त्यांना आता पुनर्नोटीस आले शेवटची नोटीस म्हणून. म्हणजे हे गोंधळाचा कारभार सगळा तिथं चालू आहे. या बाबतीत आम्ही आयुक्तांबरोबर चर्चा केली होती, संबंधित मंत्र्यांना पण आम्ही त्या बाबतीत म्हणजे निवेदन दिलेलं आहे की हे नोटीस बंद करा आणि हे जे तुम्ही आत्ता त्याची निर्णा पुनर्निर्धारणा करताय, असेसमेंट करताय, हे आता उद्योजकांना हे त्रास देऊ नका, हे आता तुम्ही कायमस्वरूपी हे बंद विषय बंद करून टाका. नाही आता अग्निसुरक्षेच्या बाबतीत आपण फायर एन ओ सी जर म्हटली तर ठीक आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनामधनं हे प्रत्येकाने करणं गरजेचं आहे, हे हे आम्ही पण मानतो. आता आजपर्यंत पूर्वीपासून म्हणजे एम I D सीची स्थापना झाली, म्हणजे एम I D C आपल्या इथं चालू झाली साधारण एकोणीसशे सत्तरपासून. त्याच्यानंतर एम I D सीमध्ये जागा नसल्यामुळं लोकं आजूबाजूचे जे गाव होते त्यावेळेस, म्हणजे कुदळवाडी असेल, चिखली, तळोडे, त्यावेळेस लोकांनी तिकडं जाऊन ग्रामपंचायतींमध्ये उद्योग चालू केले, कारण जागा नव्हती आणि त्यांना काहीतरी उद्योग व्यवसाय करायचा होता. तर त्यावेळेस एवढे नियम कडक नव्हते आणि आत्ता एम I D सीमध्ये पण आत्तापर्यंत नियम एवढे कडक नव्हते. आता काही घटना घडलेल्या आहेत, दुर्दैवाने काही घटना घडल्या, त्यामध्ये काही महिला कामगारांचा जीव गेला, काही कामगारांचा जीव गेला, हे मान्य आहे आम्हाला. याच्या बाबतीत आम्ही पण संवेदनशील आहे आमच्या कामगारांबद्दल. पण जाचक अटी ज्या आत्ता लावल्या जात आहेत, फायर एन ओ सी तुम्ही आत घ्यायलाच पाहिजे, नाही तर आम्ही तुमचं कंपनी सील करून टाकू, हे करून टाकू. त्याच्यामध्ये सर्वप्रथम असं आहे की बरेचशा ठिकाणी अनधिकृतपणे जे शेड बांधलेले आहेत तिथं कुठलीही सुरक्षेची काळजी घेतली जात नाही.
तर त्या लोकांना तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा. पण आज जे लघु उद्योजक एवढ्या वर्ष, साधारण एक वीस वर्ष तिथं आज काम करतायत, एवढे अपघात घडत नव्हते आजपर्यंत. कुदळवाडीमध्ये सगळ्यात जास्ती आग लागायच्या घटना या स्क्रॅपवाल्यांच्या येत होतात भंगाराच्या गोडाऊनमध्ये. म्हणजे आपण बघितलं असेल तर त्याची सगळ्यात जास्ती तीव्रता असते उन्हाळ्यामध्ये, की लाक लाकडाच्या गोदामाला आग लागली स्क्रॅपच्या, कुठल्या तरी प्लास्टिकच्या गोदामाला आग लागली. कम म्हणजे औद्योगिक कारखान्यांमध्ये आग लागीचं प्रमाण खूप कमी आहे, पण तरी आम्ही नियम पाळायला तयार आहे. पण त्याच्यामध्ये फायर एन ओ सीचे जातीत ज्या अटी आहेत की आता हजार स्क्वेअर फूटचं पण माझी कंपनी नाही आणि मी तिथं दहा लाख रुपये फायर एन ओ सीसाठी खर्च करायचं सगळं उपकरण, आणि मी तिथं ठेवतो आहे फायर एक्सटिंग्विशर ठेवतो आहे. अजून कुठले तिथं लोकांना आम्ही आता कसं फायर एक्सटिंग्विशर वापरावं त्या बाबतीत आम्ही त्यांना मॉकड्रिल करतो आहे. हे सगळं आम्ही त्यांना पण शिकवतो आहे लोकांना, आम्ही पण शिकतो आहे स्वतः, आम्ही पण काळजी घेतो आहे. आता बरेचशा लोकांनी फायर एन ओ सीसाठी ॲप्लिकेशन पण केले, पण त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टींची पूर्तता केल्यानंतरसुद्धा त्यांना कॉर्पोरेशनमध्ये अधिकाऱ्यांकडून अडवणूक केली जाते आणि फायर एन ओ सी दिली जात नाही. तर याच्यामागचं कारण आयुक्तांनी शोधावं की ज्यांनी फाईल पूर्ण करून दिलेली आहे त्यांना अडवणूक का केली जाते, की त्याच्यामागे काही आर्थिक म्हणजे काही गोष्टी आहेत का? असं बरेच उद्योजकांनी तक्रार केलेत की आम्ही सगळ्या गोष्टींची पूर्तता केली आहे, पण आम्हाला काही अधिकाऱ्यांकडनं काही कर्मचाऱ्यांकडनं आर्थिक मागणी केली जाते. असं जर असेल तर मग ते चुकीचं आहे, मग त्याच्यावर पहिला अंकुश लावला पाहिजे. आणि उद्योग हा आपल्या नगरीचा औद्योगिक नगरी म्हणून आपली ओळख आहे आणि इथले लघु उद्योजक इथल्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेच्या आणि इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहेत. आज ही जी काय औद्योगिक नगरी दिसते ही उद्योगांमुळेच उभी राहिलेली आहे. आज तुम्ही म्हणता I T झालं, हे झालं, हे सगळं आज झालं आहे, पण गेल्या पन जवळपास पन्नास वर्षापासून उद्योग आल्यामुळं इथं या नगरीला स्वरूप आले. तर उद्योगांवरती असा तुम्ही डायरेक्ट आरोप करून त्यांना एवढ्या कडक अटी लादू नका असं आमचं म्हणणं आहे. आम्ही पण सहकार्य करायला तयार आहे, पण त्याच्यामधल्या जाचक अटी रद्द करा. जे कॉर्पोरेशनमध्ये ज्यांना लोकांना त्रास होतो उद्योजकांना तो कमी करा. ते जे अधिकारी तिथं त्रास देत असतील त्याची माहिती घेऊन त्यांच्या तिथनं ता तातडीने बदली करून तिथं संवेदनशील अधिकारी तिथं नेमावा. आता सी ई टी पीच्या बाबतीत सांगायचं तर कॉमन एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट आहे, तर म्हणजे आपला जे प्लेटिंगचा व्यवसाय जे लोक करतात, म्हणजे रासायनिक जे जिथं जिथं ॲप्लिकेशन आहेत, प्लेटिंग प्लेटिंगचा व्यवसाय आहे, पावडर कोटिंगचा आहे किंवा अजून कुठले पेंटिंगचा आहे, अजून कुठले जे पण जिथं रसायनं इन्वॉल्ड आहेत त्याच्यामध्ये शेवटी त्या रसायनांमधनं जी वेस्ट निघते, वेस्ट म्हणजे आपण त्याला सॉलिड वेस्ट म्हणतो, तर ती सॉलिड वेस्ट म्हणजे त्याचं आपण काय म्हणू शकतो त्याला त्याचं हे करण्यासाठी सी ई टी पी प्लांटची गरज आहे. आणि आजपर्यंत एम I D C स्थापन झाल्यापासून आपल्या इथं C E T P plant नाही आहे. आत्ता आपल्याला ही जी काही घातक तो कचरा आपण म्हणू शकतो सॉलिड वेस्ट, ती आपल्याला रांजणगावच्या एनवायरो कंपनीला द्यायला लागते. ते इथून तिथून येऊन आपल्याकडनं कलेक्ट करून घेऊन जातात आणि त्यासाठी एम पी सी बी कडनं मान्यता पण घ्यायला लागते. तर जे आज हे जे लोक जे सगळे काम करतायत, म्हणजे घातक ज्यांच्याकडं कचरा तयार होतोय किंवा काय होतोय, ते आता आम्ही पण प्रयत्न केला संघटनेतर्फे की त्या एन्व्हायरो कंपनीनी प्रत्येकाकडे येऊन उचलावा, पण त्यांची तेवढी कॅपॅसिटी पण नाही आणि त्यांची मनमानी चालू आहे त्या एन्व्हायरो कंपनीची रांजणगावच्या. ते काही म्हणजे दर लावत आहेत की हे आम्ही उचलून घेतो पण एवढा दर पाहिजे, आम्हाला डबल रेट पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. मग सी ई टी पी प्लांट आपल्या शहरात आपल्या महापालिकेने का नाही पुरवला पाहिजे? ठीक आहे, एम I D सीने त्यावेळेस पुरवलं नाही, पण चौऱ्याऐंशी साली एम I D सीनी सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे महापालिकेकडं हस्तांतरित केलेलं आहे. त्यावेळेसपासून महापालिका आपल्याकडनं सगळे कर गोळा करते. तर महापालिकेची जबाबदारी आज करायची. आता दीड वर्ष झालं आपल्याला टी एकशे अठ्ठ्याऐंशीला दीड एकर जागा आपल्याला मिळाली याच्याकडनं, आपल्या एम I D सीकडनं, की इथं तुम्ही सी टी पी प्लांट उभारा. पण ती दीड एकर जागा आता त्या प्लांटला पुरत नाही आहे. म्हणून आता मागणी झालेली की चार एकर जागेचा आता शोध चालू आहे. आता हे किती वर्ष असंच चालणार आहे?
मग ते ज्यावेळेस
म्हणजे जोपर्यंत ते होणार नाही तोपर्यंत उद्योजकांना तुम्ही नोटीस देत बसणार, कॉर्पोरेशनवाले नोटीस देणार, एम पी सी बीवाले नोटीस देणार, सगळीकडे उद्योगांची बदनामी होणार, प्रत्येक कॉर्पोरेशनमधला अधिकारी म्हणून म्हणणार जे काही प्रदूषण होतं ते सगळं उद्योगांमुळेच होतं आहे. ही वस्तुस्थिती आहे का ते पण चेक करा.
मग ते भूमिपूजन करताना त्यांना कळलं नाही की ही जमीन आपल्याला हे होणार नाही ते.
आता भूमिपूजन करताना असं हे झालं होतं की पहिला पॉईंट फाय एम एल टीचा प्लांट करायचा, नंतर परत पॉईंट फाय एम एल टीचा प्लांट करायचा. पण नंतर जेव्हा डी पी आर करण्यासाठी एजन्सी नेमली गेली तर त्याच्यामध्ये आता ठीक आहे, आपण प्रयत्न करत होतो की कमीत कमी खर्चामध्ये जे एस पी व्ही बनवलेली आहे, म्हणजे आम्ही सगळ्या उद्योजक संघटनांनी एकत्र येऊन एक एस पी व्ही बनवलेली आहे Bhosari C T P foundation म्हणून. तर त्याच्या माध्यमातून उद्योगांकडनं त्या जे मेंबर आहेत एस पी व्हीचे त्यांच्याकडनं दहा टक्के कॉन्ट्रीब्युशन येणार होतं, कॉर्पोरेशनकडनं एक साधारण एक साठ पासष्ट टक्के कॉन्ट्रीब्युशन येणार होतं, एम पी सी बीकडनं पाच टक्के कॉन्ट्रीब्युशन येणार होतं आणि एम I D सीकडनं राहिलेलं पंधरा एक पंधरा एक टक्के कॉन्ट्रीब्युशन येणार होतं त्या पूर्ण त्याचा खर्चाचं. तर त्या दृष्टीने आपण पण विचार करत होतो की एवढ्या ह्याच्यामध्ये झालं तर सगळ्यांचे पैसे पण वाचतील आणि प्रश्न पण सुटेल, उगीच जास्ती आवड हवे करण्यात अर्थ नाही. पण त्याच्यामधनं डी पी आर केल्यावर असं लक्षात आलं की थोडंफार कपॅसिटी वाढवायची गरज आहे आणि त्या ती कपॅसिटी वाढवण्यासाठी जागा पण जास्ती पाहिजे. म्हणून ठीक आहे, दीड एकर जागेमध्ये पण आत्ता होईल, पण पुढचं भविष्याचा जर आपण विचार केला तर आपल्याला अजून कॅपॅसिटी डबल करायला लागणार आहे. ती डबल कॅपॅसिटी आपण दुसरीकडे जाऊन करू शकत नाही, जागा त्यासाठी एकच पाहिजे. त्यासाठी आपण त्या दीड एकरच्या ऐवजी आता चार एकर जागा सगळेच, म्हणजे ते कॉर्पोरेशनमध्ये सुद्धा आयुक्तांच्या समोर तो विषय झाला, त्यांनीसुद्धा त्या विषयाला मान्यता दिलेली आहे की चार एकर जागा एम I D सीकडनं आपण येऊन हे कारवाई करू. पण आत्तापर्यंत तरी कुठली जागा ताब्यात आलेली नाही आहे.
आणि त्याच्यावरती आत्ता तरी सगळं म्हणजे ठप्प आहे काम त्याच्यावरती. नाही, आता विषय असा आहे, आता सी ए टी पीचा तर आपला विषय झाला. आता एस टी पीच्या संदर्भात आज आपण बघितलं तर आपल्याकडं कॉ म्हणजे आपला जो एम I D सीचा जो परिसर आहे, एम I D सीच्या परिसरामध्ये एम I D सीने साधारण अडतीसशे पन्नास प्लॉटचं वाटप केलेलं आहे पूर्ण भोसरी, पिंपरी आणि चिंचवड एम I D सीमध्ये. आणि त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की तिथं पहिल्यापासूनही भुयारी गटर योजना नाही. आज आम्ही आज आम्ही आजसुद्धा म्हणजे एवढ्या वर्षानंतर पन्नास वर्षानंतरसुद्धा जुनी टेक्नॉलॉजी सेप्टिक टँक आणि सोकपीटची आम्ही वापरतो आहे. म्हणजे आम्हाला आज पण सगळं गाडी बोलवायला लागते आणि ते त्या गाडीने उपसून सगळं ते मैला न्यायला लागतं, अशी परिस्थिती आहे. आम्ही गेले पंधरा वीस वर्ष पाठपुरावा करतो आहे कॉर्पोरेशनकडं, एम I D सीकडे पहिला केला. तर एम I D सीने त्यावेळेस स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही जे काही पूर्ण एम I D सीचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते कॉर्पोरेशननी करायचे, त्यांना चौऱ्याऐंशीपासून आम्ही हस्तांतरित केलेलं आहे एरिया, सगळी तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर द्यायची जबाबदारी त्यांची. आता ह्या गोष्टीनंतर गेले बारा प पंधरा वर्ष आपण कॉर्पोरेशनमध्ये फॉलोअप करतो आहे, पण त्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही आहे. प्रत्येक आयुक्त जो नवीन येतो त्यावर मिटिंग होती, ते सांगतात ठीक आहे आपण टप्प्याटप्प्याने चालू करू, खूप मोठा खर्च आहे. पण आत्तापर्यंत कुठं भुयारी गटर योजनेचं पण काम चालू झालं नाही आणि कुठं बारके एस टी पी जे करणार होते जागोजागी, आत्ता जे आयुक्त म्हणले होते की आपण मोठे नाही तर बारीक बारीक एस टी पी प्रत्येक ब्लॉकमध्ये करू, जेणेकरून नदीपर्यंत प्रदूषण जाणार नाही. म्हणजे याच्यामध्ये विषय असा आहे, खर्चाचा विषय आहे, सगळं मान्य आहे, पण आता आम्ही जर कर भरतोय त्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये एक त्याच्यामध्ये अजून एक कर घेतला जातो, महिला प्रवाह कर. पण तो महिला प्रवाह कर घेताय मग त्याला भुयारी योजना पण, भुयारी गटर योजना पण द्या, त्याला एस टी पी पण द्या. आणि तुम्ही आज जर आपण बघितलं तर एम I D सीमधले पण एक दोन नाले असतील, ते कुठलंही त्याच्यावरती ट्रीटमेंट न होता ते डायरेक्ट नदीमध्ये जात आहेत, आजूबाजूचे पण नाले आहेत. मग फक्त उद्योगांवर हा हे आरोप कशाला की फक्त उद्योगांमुळे नदीचं प्रदूषण होतं आहे. मग जबाबदारी महापालिकेची पण आहे आणि सगळ्या शासकीय संस्थांची जबाबदारी आहे की हे जे आत्ता जे काही प्रदूषण होत असेल, ठीक आहे, काही लोकं करत असतील ते पण आम्हाला मान्य आहे, तुम्ही त्यांच्यावर कारवाई पण करताय, पण सगळ्या उद्योगांना तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात नेऊन उभं करताय. तुम्ही सरळ न नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल म्हणजे हरित लवादामध्ये तुम्ही ॲफिडेविट दिले कॉर्पोरेशननी की या सहा हजार उद्योगांमुळे दोन्ही नदी नद्या प्रदूषित झाल्यात. असं कसं होऊ शकतं? म्हणजे आमच्यावरच आरोप का करताय? म्हणजे ज्यांच्यामुळे शहर उभं राहिलं त्यांच्यावरच आरोप करून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करताय, बाकी कुणावर कारवाई होत नाही आहे. आणि तुमची जबाबदारी पण तुम्ही पूर्ण करत नाही, C E T P plant देत नाही आहे, एस टी पी प्लांट देत नाही आहे. तुमचे पण कितीतरी नाल्यांमधनं पाणी डायरेक्ट जात आहे पवना नदीमध्ये, तिकडे इंद्रायणी नदीमध्ये, याच्यावर लक्ष कोण देणार? आता आम्ही म्हणजे अक्षरशः संघटना म्हणून गेले आपण आपली ते एकोणीसशे ऐंशीपासून संघटना आहे. त्यावेळेस तर म्हणजे आम्ही तर लहान होतो खूप त्यावेळेस, पण वडिलां वडिलांनी पण त्यामध्ये सहभाग घेतला होता. तर मी जवळपास वीस वर्ष संघटनेचं काम करतो आहे, हे पंचवीस वर्ष काम करतायत. पहिल्यापासून जी समस्या आहे लाईटची, म्हणजे वीज जाण्याची समस्या आहे किंवा अजून इतर इन्फ्रास्ट्रक्चरच्या विजेच्या समस्या, ते ते सुटताना दिसतच नाही. म्हणजे दिवसेंदिवस त्याच्यामध्ये वाढ होत चाललेली. ठीक आहे, त्या काही अधिकारी येतात, सुधारणा करतात, त्यामुळं एक दोन तीन महिने चांगलं चालतं. पण विषय सगळ्यात मोठा असा आहे, आता पन्नास वर्ष एम I D C चालू होऊन झाली, हळूहळू वाढत गेली एम I D C, म्हणजे जवळपास अडतीसशे प्लॉट एम I D सीने दिले. त्यानंतर आजूबाजूला पण सगळीकडं औद्योगिक परिसर वाढला, कुदळवाडी, चिखली, तळोडे, मोशी, सगळीकडं परिसर वाढलेला आहे. तर त्याच्यामध्ये विषय काय आहे की जे एम I D सीचा आत्ता जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे एम I D सीमधलं, ते जवळपास पन्नास वर्ष जुनं आहे. त्याच्यावरती जे मलमपट्टी करून हे लोकं चालवत आहेत, ते असं चालू शकणार नाही. आणि कुदळवाडी तळवडेमध्ये गेलं तरी तीच परिस्थिती आहे. तिकडे ट्रान्सफॉर्मर कमी आहेत, फीडरच्या लांबी सगळीकडे जास्त आहेत, सहा सहा किलोमीटरची फीडरची लाईन आहे. म्हणजे जर एखाद्या फीडर बंद पडला तर सहा किलोमीटर लांबीमध्ये त्याच्यावर जेवढे कनेक्शन आहे तेवढे सगळे कं कंपन्या बंद पडतात.
अरे बापरे!
मग आमची मागणी हीच आहे की पण ठीक आहे, ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आता आरोप करत बसण्याचा अर्थ नाही त्या अधिकाऱ्यांवर पण की ते काही करत नाहीत वगैरे हे नाही, ते पण त्यांचे प्रयत्न करतात, पण त्यांचे हात बांधलेले आहे, त्यांच्याकडं साहित्य नसतं, त्यांच्याकडं एजन्सी नसते, त्यांच्याकडं माणसांची कमतरता आहे, ते ते पण प्रयत्न करतायत. काही अधिकारी प्रामाणिकपणे प्रयत्न करतात, काही प्रयत्नच नाही, काही लक्षच देत नाहीत, ठीक आहे चाललंय चाललंय असं चालू आहे. पण आता आम्ही किती दिवस हे सहन करायचं? पण आमची मागणी आहे की एम I D C आणि जो औद्योगिक परिसर आहे पिंपरी चिंचवडमधला, त्याचा पूर्णपणे सर्वे करून नवीन पूर्ण वीज वाहन यंत्रणा आणि इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहून त्याला जो काय खर्च आहे तुम्हाला प्रत्येक विभागाला इथनं महसूल मिळतो आहे, जी एस टी मिळतो आहे, कॉर्पोरेशनला प्रॉपर्टी टॅक्स मिळतो आहे, अजून कुठले कुठले सर्व्हिस टॅक्स मिळत आहेत, अजून कुठले श बऱ्याच प्रकारचे कर तुम्हाला इथनं मिळत आहेत. इथनं तुम्हाला औद्योगिक वसाहतींमधनं तुम्हाला सगळ्यात जास्ती महसूल मिळतो आहे. एम एस सी बीला पण सगळ्यात जास्ती महसूल जो आहे तो औद्योगिक ह्याच्यातून, आणि जवळपास थकबाकीदार एक दीड टक्काच असतो. बाकी ठिकाणी आपण बघितलं तर चाळीस पन्नास टक्के थक थकबाकीदारांची लिस्ट आहे. मग एवढं सगळं जर असून त्या गोष्टीकडे जर दुर्लक्ष होत असेल औद्योगिक आस्थापनांकडं आणि उद्योजकांच्या समस्यांकडं, एम I D सीकडनं असेल, एम एस सी बी आहे, कॉर्पोरेशन आहे, तर हे चुकीचं आहे. आणि सरकारने पण आपलं धोरण बदललं पाहिजे या बाबतीत पूर्णपणे.
वीज दराबद्दल काय सांगाल?
उद्योगांना कॉस्ट सेव्हिंग होते वीज दराचं.
आता हा त्या विषयावर मी येणारच होतो. आता वीज दर आपण जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक वीज दर आहे. म्हणजे कुठलंही राज्य बघा तुम्ही अख्ख्या भारतामध्ये, म्हणजे आज जे पुढरलेले राज्य आहेत म्हणजे औद्योगिक याच्यामध्ये म्हणा किंवा आय टीमध्ये म्हणा, कुठेही आपल्याकडं घरगुती विजेचा दर सगळ्यात जास्ती आहे, औद्योगिक विजेचा दर सगळ्यात जास्ती आहे, व्यावसायिक विजेचा दर सगळ्यात जास्ती आहे. मग एवढं सगळं देऊन आपल्याला अखंडित वीज पुरवठा का मिळत नाही? काय कारण आहे? आणि दर जास्ती देतो आपण दरवेळेस. महाराष्ट्र वीज नियामक आयोग मंडळ, महावितरण दर तीन वर्षांनी त्यांच्याकडे जातं आणि दरवेळेस रेट वाढवून मागतं, दरवर्षी आम्हाला एवढी दरवाढ द्या नाही तर आमची कंपनी बंद पडेल. आता किती वर्ष आपण या कंपन्या पोसायच्या? आणि त्यांना एवढं सगळं देऊन, एवढा सगळा दर देऊन ते कॉम्पिटेटिव्ह नाहीत. आज कर्नाटकमध्ये रेट कमी आहे आपल्या शेजारी, गुजरातमध्ये रेट कमी आहे, मध्य प्रदेशमध्ये रेट कमी आहे, तामिळनाडूमध्ये खाली रेट कमी आहे. आणि ते लोक आज सबसिडी देत आहेत की प्रत्येक गोष्टीमध्ये उद्योग तिकडे सगळे आपले जेवढे मोठे गुंतवणुकी आहेत सगळे तिकडे चालले आहेत. त्यामध्ये एक मोठं कारण हे आपल्याकडे जे सर्वाधिक वीज दर येते तो एक सगळ्यात मोठा मुद्दा आहे. या बाबतीत पण सरकारने लक्ष घालायला पाहिजे. वीज दर आपला कसा कमी करायचा, आता कमीत कमी जो आहे तो तरी राहायला पाहिजे कमीत कमी पाच वर्ष, याकडे तरी लक्ष द्यायला पाहिजे. आमची तर मागणी की कमीच केला पाहिजे की जे शेजारील राज्यांमध्ये वीज दर आहे तोच वीज दर ठेवला पाहिजे आपल्या इथं, तर आपण स्पर्धा करू शकू त्यांच्याबरोबर, नाही तर आपण मागे पडू. महाराष्ट्र एक नंबरला असलेलं राज्य आज किती नंबरला आहे आपल्याला वेगवेगळे सर्वे येतात आपण बघतोय. मग अधोगती आपली होती आहे, मग त्याला एक एक मुख्य कारण वीज दर पण आहे.